विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत भोई आणि तुमचे माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आज आपल्याला एक कोडं विचारणार आहे. त्याचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. 100 रुपयाचे असे सुटे करा, त्यात 10 नोटा आल्या पाहिजेत, परंतु 10 रुपयांची एकही नोट यायला नको आणि सुट्यांची बेरीज 100 रुपये मात्र आली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, नोटा मात्र 10च आल्या पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.